नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठीवर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की R B I Grade B Officer Bharti दोन हजार पंचवीससाठी आत्ता नोटिफिकेशन आलेलं असून या भरतीच्या माध्यमातून एकशे वीस जागा भरण्यात येणार आहे. त्याची संपूर्ण जाहिरात आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओ स्टार्ट करूया. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि इन्स्टा, फेसबुक आणि इतर माध्यमातून तुम्ही आमच्यासोबत जोडून राहा. तर बघा, R B I Grade B Officer Bharti दोन हजार पंचवीस आलेली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून ग्रेड बी डी आर पदासाठी भरतीची जाहिरात आलेली असून विविध शाखा, आता आर बी आयच्या शाखा जर बघितलं, आपल्याला माहीत असेल मुख्यालय कुठं आहे तर मुंबईमध्ये आहे. मुख्यालय मुंबईमध्ये आहे आर बी आयचं. त्यांच्या विविध शाखा असून त्या शाखामध्ये एकशे वीस पदे भरण्यात येणार आहेत. त्यासाठी खालील जाहिरात जी आहे ती काळजीपूर्वक वाचायची आणि आपण दिलेली पात्रता धारण करत असाल तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. आता एकशे वीस जागा भरण्यासाठी सर्वात पहिलं पद आहे ते Officer Grade B D R General त्र्याऐंशी, सगळ्यात जास्त जागा आहेत बघा, इथं त्र्याऐंशी जागा आहेत. त्यानंतर दोन नंबरची जागा आहे Officer Grade B D R D E P R, इथं सतरा जागा आहेत. आणि लास्ट तीन नंबरचं पद आहे Officer Grade B D R D S I M, इथं वीस जागा आहेत. अशा प्रकारे इथं एकशे वीस टोटल जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. तर मित्रांनो, आता यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहूया. आता शैक्षणिक पात्रता काय आहे बघा, पद क्रमांक एक साठी जनरल जे नाव आहे त्यासाठी पदवीधर साठ टक्के गुणासह आपल्याकडे पदवी असावी. S C S T P डब्ल्यूसाठी पन्नास टक्के गुणासह पदवी असेल तर ॲप्लिकेशन करू शकता. अथवा पदव्युत्तर पदवी म्हणजेच M B A, M A, M Com अशी पदवी असेल तर आपण पदव्युत्तर पदवी पंचावन्न टक्के गुणासह आपण उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जर पद क्रमांक दोनसाठी अर्थशास्त्र वित्त शाखेतील पदवी major in economics slash finance म्हटले किंवा समकक्ष पदवी असणं आवश्यक आहे. पद क्रमांक तीनसाठी स्टॅटिस्टिक, मॅथ, डेटा सायन्स संबंधित पदव्युत्तर पदवी पंचावन्न टक्के किंवा ज्या प्रमाणपत्रात प्रमाणात जाहिरातीत नमूद केलेलं आहे त्यानुसार असं म्हणण्यात आलेलं आहे. असं बघितलं आपण तीन ह्या पदासाठी अशा प्रकारे जाहिरातीची आपल्याला इथं शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. आता आपण बघूया वयोमर्यादा काय. वयोमर्यादा बघा, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला उमेदवाराचं वय एकवीस ते तीस वर्ष असणं आवश्यक आहे. एस सी एस टी पाच तर ओबीसींना तीन वर्षाची आरक्षणाच्या नियमानुसार सूट आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण अर्ज करत असताना शुल्क काय आहे, जनरल ओबीसी ई डब्ल्यू एससाठी एक हजार तीन तर S C S T P डब्ल्यूसाठी एकशे अठरा रुपये फक्त इथं फी ठेवण्यात आलेली आहे.
आता इथं अर्ज करत असताना बघा महत्त्वाच्या तारखा काय आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस इथं ठेवण्यात आलेली आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस इथं आपण अर्ज करू शकणार आहात अशी इथं म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं परीक्षा जी आहे ती अठरा व एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम टप्पा आणि सहा व सात डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर इतर टप्प्यासाठी घेण्यात येणार आहे. नोकरीचं ठिकाण असणार आहे Reserve Bank of India, R B I म्हणतो आपण, आर बी आयच्या विविध शाखा. अशा प्रकारे आपण बघितलं की इथे कशा प्रकारे इथे संपूर्ण जाहिरात दिलेली आहे. महत्त्वाच्या लिंक बघा कशा आहेत. जाहिरात, ऑनलाईन अर्ज आणि अधिकृत वेबसाईट पाहण्यासाठी आपण इथे क्लिक करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये खाली मी लिंक देत आहे, त्या लिंकवर जाऊन आपण संपूर्ण माहिती पाहू शकता आणि जाहिरात वाचून पी डी एफ वाचायची आणि त्यानंतरच आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.